DS news मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहतोय नागपुरामध्ये बच्चूभाऊ कडूंच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. हजारो लाख शेतकरी ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी होताना आपण पाहत आहोत. शेतकरी असतील, दिव्यांग असतील, शेतमजूर असतील, मच्छीमार असतील, या सर्वांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या खूप प्रमुख आणि महत्त्वाच्या देखील सुद्धा आहेत. आपण आपण चॅनलच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्यांच्या भावना, शेतकऱ्यांच्या वेदना ह्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, कारण की दिवसाला 9 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. हे सगळं पाहून शेतकरी हवालदिल झालेला आहे. मागच्या 2 दिवसापूर्वी, सॉरी, मागच्या 2 महिन्यापूर्वी राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. राज्य सरकारने 31,628 कोटीचं पॅकेज जाहीर केलं, परंतु शेतकऱ्यांच्या मात्र खात्यामध्ये मात्र 5-5, 6-6 हजार रुपये आले. शेतकऱ्यांचं नुकसान मात्र मात्र लाखांमध्ये झालं. त्यामुळे शेतकरी हा रस्त्यावर उतरलेला आहे सरकारच्या विरोधामध्ये. आणि आपल्यासोबत काही शेतकरी नेते, शेतकरी बांधव आहेत. दादा, काय सांगाल, ही सगळं जे सरकारने सांगितलं होतं बाबा आम्ही दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा करू, ही मदत आली आहे का, आली आहे का किंवा भविष्यामध्ये येईल का?
साहेब, आज अतिवृष्टी होऊन प्रत्येकाचा शेतमाल अतिवृष्टीमुळे खराब झालेला आहे. यावर आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिलं होतं की दिवाळीच्या अगोदर प्रत्येकाच्या खात्यामध्ये आम्ही अतिवृष्टीचा जो काही मदत आहे ती टाकू. एक कवडीची मदत कोणाला मिळाली नाही. या वर्षीची परिस्थिती सोयाबीनची, या भागात सोयाबीन आहे जास्ती, सोयाबीनची परिस्थिती अशी आहे की 90% सोयाबीनचं बियाणं हे फ्रॉड आहे. कंपन्यावर कुठेही कारवाई नाही. प्रशासनाच्या आशीर्वादाने ह्या कंपन्या अजूनही सुरू आहे आणि या कारणामुळे आज शेतीमध्ये कोणताही शेतमाल घेणं कठीण होऊन गेलं आहे. फर्टिलायझरच्या ज्या किमती होत्या अगोदर त्या कुठच्या कुठे आसमानापर्यंत गेल्या आहे. एक शेतकरी म्हणून, शेतकरी एक जगाचा पोशिंदा म्हणून त्याला समजलं जाते, परंतु त्याच्यावर GSTचा इतका मोठा भार या प्रशासनाने केलेला आहे. आज जर GST म्हटलं तर 18% GST शेतकऱ्याला प्रत्येक पेस्टिसाईड आणि खतावर द्यावं लागतं. आणि तेच जर ज्याला मोठ्या लोकांना जे सोनं घ्यायचं असते त्यांना फक्त 2 किंवा 3% GST द्यावं लागतं. म्हणजे आज जगाच्या पोशिंद्यावरच सगळा भार आहे. इथे मोजके लोक आहे जे ज्यांच्याजवळ भरमसाठ पैसा आहे आणि शेतकऱ्यासाठी या शासनाकडे कुठेही मदत नाही आणि फक्त शेतकऱ्याला होटिंगसाठी वापरून घेतात, अशा पद्धतीचा प्रकार इथे सुरू आहे.
बरं, आपण अजून देखील सुद्धा काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोण बोलत? नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण या ठिकाणी काकांशी बोलूयात. काका, काय वाटतं, निवडणुकीच्या कालखंडामध्ये सरकारनं सरसकट कर्जमाफीचा नारा देत निवडणूक जिंकली, नंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले. फडणवीसांनीच शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं, बाबा आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू आम्ही निवडून आलो तर. मग आता शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागत आहे कर्जमाफीसाठी, काय वाटतं?
फडणवीस साहेब भाऊ महाराष्ट्राला कलंक आहे सर्वात मेन म्हणजे. त्यांनी राजकारण फोडाफोडीचे कार्यक्रम केले. आतापर्यंत 3 पक्ष फोडले त्यांनी आणि शेवट कास्तकाराच्या छातीवर लाथ दिलेली आहे. कर्जमाफी होणं हा तर दुर्दैवी भाग आहे. कर्जमाफी तर करू शकणार नाही हे वाले. 2 दिवस झाले बच्चूभाऊ रोडवर आहे, तरी पण त्यांना आतापर्यंत येऊन काहीच नाही केलं.
दुसरी गोष्ट, अनुदान देतो, खात्यावर पैसे टाकतो, दिवाळी करतो. दिवाळीच्या अगोदर काहीच नाही, काहीच नाही केलं त्यांनी.
बरं, काय वाटतंय, राज्यामध्ये दोन उपमुख्यमंत्री आहेत, अजित पवार आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृहमंत्रीसुद्धा फडणवीस साहेबांकडे आहे. पण एकनाथ शिंदे साहेबांची इच्छा आहे कर्जमाफी करण्यासाठी, पण ते काही करू शकत नाही अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. काय वाटतं तुम्हाला, ते एकनाथ शिंदे साहेब शेतकऱ्यांसाठी चांगले वाटतात?
काही चांगले ना कोण, हे BJP सरकार खराब सरकार आहे भाऊ. कोणत्याच पक्ष याच्या BJPमध्ये कोणताच नेता चांगला नाही राहिला.
तुम्ही म्हणतायत BJP सरकार खराब आहे, मग विरोधी पक्ष का बोलत नाही शेतकऱ्यांच्या या सरकारला का नाही घेरण्याचा प्रयत्न करत?
सरकारला घेलून राहिलं पण परंतु तुमच्या न्यूजवाल्यानं दाबून दिलं ना भाऊ. हा आमच्या व्यथा मांडते कुठं? कालपासूनचा मोर्चा आहे तर मांडला का टीव्हीवर? फक्त 2 मिनिटाची बाईट दाखवली आहे बातम्यामध्ये, न्यूजमध्ये.
आम्ही तर दाखवतोय ना.
हां, तुम्ही दिसून राहिले बा दाखवणार, नाही तर बाकी तर काहीच नाही आहे.
आम्ही शेतकऱ्यांच्या भावना, शेतकऱ्यांच्या वेदना आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
अरे भाऊ, आता आमचं काळात दुखते कुठं सुखते कुठं आमचं आम्हाला माहीत, आमचं आम्हाला माहीत का आहे तर.
शेतकरी नेता एक बघा.
बरं, नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोण बोलेल आता? बोलता दादा या समोर. या ठिकाणी आपण पाहतोय अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. या हो, बोला, तुम्ही बोला दादा. एकंदरीत तुम्ही आता यामध्ये आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी सरकारची भूमिका आणि शेतकऱ्यांची जी भूमिका यावरून तुम्हाला काय वाटतं?
बघा, देवेंद्रजी साहेबांनी आमची टोटली फसवणूक केलेली आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं फक्त एवढंच आहे की कर्जमाफी करा आणि आमच्या मालाला हमी भाव द्या. आणि बाकी ज्या मागण्या आहे त्या मागण्या एवढ्या मोठ्या नाही आहे की जसे तुम्ही कारखानदाराचे म्हणजे उद्योगपत्याचे कर्ज माफ करता त्याच्यापेक्षा मोठं कर्ज यांचं शेतकऱ्यांचं नाहीच आहे जनरली. तरी मला असं वाटते की कर्जमाफी करायला पाहिजे, कारण त्याच्यासाठी आमचे नेते बच्चूभाऊ कडू यांनी सतत आंदोलन केलेले आहे. आतापर्यंत त्याच्यावर काही प्रतिक्रिया झालेली नाही आणि 28 तारखेला आंदोलन ठेवल्याबरोबर त्या दिवशी त्यांना तिथे बैठकीसाठी बोलवलेलं आहे. जनरली त्यांना बैठकीसाठी बोलवलं तिथे, त्यांना जर तिथे अटक केली तर हे बाकी मोर्चा सांभाळणार कोण, हा आमचा प्रश्न आहे. आणि आमचं जे नुकसान झालेलं आहे शेतीतलं त्याचे नुकसान भरपाई देण्यासाठी तुम्ही जर सज्ज नसेल तर मग आम्हाला एवढं आधीपासून आमचे जे धान्याचे मालाचे जे हमीभाव आहे ते आधीपासून द्यायला पाहिजे होते. तर मला असं वाटते की हे खोटारडे सरकार आहे. आता तुम्ही म्हणाल का BJPच खराब आहे, BJP खराब तर आहेच, पण त्याच्यासोबत साथ देणारे जे अजितदादा पवार आहे, एकनाथजी साहेब आहे, यांचा पण त्याच्यामध्ये तेवढाच दोष आहे जेवढा BJPचा याच्यामध्ये दोष आहे. आमच्या हिशोबाने आम्ही BJPचे पूर्ण विरोधी झालेलो आहोत, कारण आम्हीच त्यांना वोट दिलं आणि आम्हीच फसलो आहे त्यांना वोट देऊन.
मग विरोधी पक्ष का भूमिका मांडत नाही शेतकऱ्यांच्या?
विरोधी पक्षांनी आता भूमिका मांडली, पण त्यांची हुकुमशाही एवढी मोठी झालेली आहे की पोलीस प्रशासनाला एवढे अधिकार दिले आहे का आम्हाला तिथे बुटीबोरीमध्येच अडकून ठेवलेलं आहे. आम्हाला ना पोलीस प्रशासनाने अटकवलं. पोलीस कोणाच्या याने चालेल? प्रशासनाच्या याने, आम्ही गृहमंत्र्याच्या याने. पण आम्ही बुटीबोरीमध्येच अडकल्यानंतर आम्हाला नागपूरमध्ये जाऊ का बरं दिलं नाही? आम्हाला फडणवीस साहेबापर्यंत पोहोचू द्यायला पाहिजे होतं ना, इकडे अडवायला पाहिजेच नव्हतं.
यांची पूर्ण हुकुमशाही चाललेली आहे.
काल सरकारने एक GR काढलेला आहे, शेतकऱ्यांना 11,000 कोटींची नुकसान भरपाई रब्बीच्या हंगामासाठी जाहीर केलेली आहे, हेक्टरी 10,000 रुपयाप्रमाणे. ते त्याप्रमाणे भरून निघेल का?
हा, शेतकऱ्यांसाठी 10,000 रुपये भरपाई तर देणार आहे ते, तर पण त्यांनी पाठवले किती? 1000 रुपये, कोणाला 2000 रुपये, कोणाला 8000 रुपये असे आले. तर फक्त 5% ते 3% लोकांना आले आहे, 90% लोकांना पैसे आलेले नाही.
तुमचा जिल्हा कोणता आहे?
आमचा जिल्हा वर्धा आहे.
वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे भेटलेत का?
त्यांनी अरे 2-3% लोकांना पैसे आले आहे, 2 ते 3% लोकांना पैसे आले आहे आणि त्यांनी दाखवून दिलं आहे की आम्ही पैसे पाठवले म्हणून. तुम्ही फक्त काही लोकांना 2-3% आणि जे 95-96% लोक आहे त्यांना तर तुम्ही कर्ज ते अनुदान दिलेलं नाही आहे. म्हणजे 2-3%वरून तुम्ही सगळ्यांचा हे लावाल का की आम्ही सगळ्यांना पैसे वाटप केला?
कृषी मंत्री दत्तात्रय भरणे तर म्हणतात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले.
हा, तर मग त्यांनी आमचे स्टेटमेंट घ्यायला पाहिजे बँकेचे आणि आम्हाला दाखवायला पाहिजे की आमचे अकाउंट चेक करायला पाहिजे आणि दाखवायला पाहिजे आम्हाला पैसे आले की नाही आले.
नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी पाहतोय
आमची शेतकऱ्याची काही दिवाळी केली आहे गव्हर्नमेंटनं. ज्या ज्या शेतामध्ये 10 क्विंटल माल व्हायचा त्या शेतामध्ये झिरो झिरो आहे. लोकायला सवंगायला नाही भेटलं सोयाबीन, सवंगलं नाही लोकांना, रोटर मारलं, काही लोकांची परिस्थिती नाही आज. का करायला पाहिजे? हे रंडवा सरकार आहे, एक बायको दोन नवऱ्या सरकार आहे हे.
नक्कीच आपण पाहतोय अजून देखील सुद्धा काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा आता समोर या आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. इकून येता का? इकून या दादांसोबत. हां, तर काय वाटतंय एकंदरीत हे सगळं आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, कुठलीही सरकारने भूमिका स्पष्ट केली नाही, याचबरोबर ओला दुष्काळ सरकारने लागू करता येत नाही असं मुख्यमंत्री म्हणत आहेत.
का नाही करतायत बा? मुख्यमंत्र्यांनी त्याचं स्पष्टीकरण द्यायला पाहिजे ना. हां, का नाही करतायत ओला दुष्काळ जाहीर? कारण की
फडणवीसनीच केली होती नी विरोधात असताना.
1914 आपल्या 2014ला ज्यावेळेस फडणवीस सरकारने आपल्या देवेंद्र फडणवीसनी मोर्चा काढला होता पाशा पटेलसोबत, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झालीच पाहिजे, सोयाबीनला 6,000 भाव मिळालाच पाहिजे, कापसाला 10,000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. हे पण आज तुम्ही पदावर असताना, आज तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, गृहमंत्री आहे, तुमच्याजवळ गृहमंत्र्याचं पद आहे, तुमच्या बोलू दोन तुमच्याजवळ गृहमंत्र्याचं पद आहे, तुमच्याजवळ प्रशासन आणि शासन दोन्ही आहे.
केंद्रात राज्यात
2 मिनिट. प्रशासन आणि शासन, प्रशासन म्हणजे अधिकारी आणि शासन म्हणजे हे स्वतः, हे सगळं असताना सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी का नाही करू शकत बा? तुम्ही जाहीरनाम्यात सांगता की आम्ही शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करू,
सातबारा कोरा कोरा कोरा,
सातबारा कोरा कोरा 3 वेळा बोंबलता. अरे एकच वेळा करा ना, पहिले खरीपाचं तर द्या अनुदान, नंतर रब्बीचं द्या. पहिले खरीपाचं, खरीप पिकामध्ये आमचं सोयाबीन गेलं, हां 100% सोयाबीन गेलं, एक पोतं नाही झालं लोकांना, रोटावेटर मारले, कोणी पेटवून दिलं. आणि तुम्ही त्या बोगस कंपन्यावर सरकारही बोगस आणि कंपन्याही बोगस सोयाबीनच्या.
अजित पवार साहेब म्हणत आम्ही तुम्हाला PM किसानचे पैसे द्यायलो, नमोचे द्यायलो, त्यानंतर लाडक्या बहिणीचे 46,000 कोटी रुपये वर्षाला देतोय.
हां, एक मिनिट, ते स्टेजवर बोलतात का सगळं सोंग आणता येते, सगळं सोंग आणता येते, पण पैशाचं सोंग आणता येत नाही. हे त्यांचं स्टेजवरचं बोलणं आहे का अजित पवार साहेब हे सांगतात लोकांना की सगळं सोंग आणता येते, मग बहिरोप्याचं सोंग घ्या आणि लोकांना चिवत्या बनवा फक्त.
काल त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, तो तुम्ही बघितला, त्याबद्दल काय वाटते?
लावणी नाही, कालचा नाही बघितला मी व्हिडिओ.
लावणी संदर्भात
अजित पवाराचा छंद आहे तो,
छंद आहे तो, जुना छंद आहे,
जुना अजित पवार साहेबांचा जुना छंद आहे तो लावणीचा, आणि ते त्यांनी दाखवून दिलं वेळेवर, बिलकुल वेळेवर.
एवढं शेतकऱ्याचं नुकसान होत असताना ते तो कार्यक्रम काय वाटतं?
त्यांनी दाखवून दिली त्यांची लायकी.
आमची कर्जमाफीची
शेतकऱ्यासाठी त्यांचं काहीही दुःख नाही, काहीही देणं घेणं नाही. शेतकरी हे त्यांचा विषय नाही आहे. ऐन वेळेवर त्यांनी सांगितली का तुम्ही कर्ज, पीक कर्ज भरा 31 तारखेपर्यंत. तेच सरकार होय आश्वासन देणारे निवडून याच्या अगोदर का आम्ही सातबारा कोरा करू, आणि तेच सरकार होय का तुम्ही कर्जमाफी भरा, कर्ज भरा. नुसते थापा मारतात, नुसते निव्वळ थापा मारतात.
खोटं बोला आणि रेटून बोला,
खोटं बोला आणि रेटून बोला. हे थापा मारणारे सरकार, आमचा निव्वळ निषेध आहे यांचा. आणि कर्जमाफीसाठी आम्ही शेवटपर्यंत लढा देऊ, देऊ म्हणजे देऊ. आम्ही कर्जमाफी आपली घेऊनच जाऊ, तो आमचा हक्क आहे. आणि मी सांगतो, सोयाबीनने झालेलं शेतकऱ्याचं नुकसान सरकार भरून देऊ शकत नाही, कारण की इतकं नुकसान झालं आहे हे भरून देऊ शकत नाही, कारण का त्यांना सोयाबीनपासून काहीच मिळालेलं नाही. त्यातही त्यांना झालेल्या सोयाबीनला भाव शेतकऱ्यांना 2500 रुपयापासून भाव दिला आहे. माझ्यापाशी त्यांचं प्रूफ आहे, माझ्या मोबाईलवर त्या रसीद आहे. कृषी उत्पन्न बाजार सिंधी रेल्वेमध्ये मी आपला स्वतःचा माल विकला, 2000 रुपये भावाने माझा माल गेला आहे स्वतःचा. 1775 रुपये भाव दिली एका याचा आणि 2000 रुपये एका याचा सोयाबीनचा भाव. सांगा,
5328 जाहीर केला आहे.
तसा जाहीर केला, केंद्र जाहीर केला आहे फक्त.
केंद्रच चालू झालं नाही. केव्हा चालू केला? त्यांचे केंद्रच चालू झाले नाही. सोयाबीन निघून गेली आहे, दिवाळी निघून गेली आहे. शेतकऱ्यांच्या समोर दिवाळी येऊन गेले, त्यांचा खर्च आहे, तो कशाने करेल खर्च? त्यांच्यापाशी पैसे नाही, प्रपंच आहे, त्यांनाही बरोबर आहे. शेती शेती राहिली नाही, शेतीमध्ये काही उरलं नाही, जगणं आणि मरण्याशिवाय त्याला काही राहिलं नाही. कर्जाचा डोंगर त्यांच्या माथ्यावर आहे, आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय उरला नाही.
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतोय शेतकऱ्याच्या भावना आपण समजू शकतो, परंतु सरकारच्या विरोधातला हा रोष आपण पाहतोय. आणि शेतकरी जोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत शेतकरी एक इंचसुद्धा मागे हटणार नाही, रोडवरून रस्त्यावरून जाणार नाही, आपल्या घराकडे जाणार नाही, अशी भूमिका, असा पवित्रा शेतकऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन समेत ज्ञानेश्वर सवणकर, नागपूर.